न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Open karate national स्पर्धा 2024 नुकतीच मुंबई येथे पार पडली. या स्पर्धेत rahata तालुक्यातील रांजणखोल येथील कुमारी श्रावणी मनोज वाघ या विद्यार्थिनीने नेत्रदीपक कामगिरी करून प्रथम क्रमांकाचे 2 सुवर्णपदक पटकावलेत. मुंबई येथे पार पडलेल्या कराटे स्पर्धेत देशभरातील 2500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पैलवान मनोज वाघ यांची कन्या कुमारी श्रावणी वाघ हिने 12 वयोगटात प्रथम क्रमांकाचे 2 सुवर्णपदक पटकावले. कुमारी श्रावणी वाघ ही shrirampur मधील भीरा खटोड कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. तिने मार्शल आर्ट अकॅडमी गौतम देसर यांच्या मार्गदर्शनाखाली कराटेचे प्रशिक्षण घेतलंय. तिने shrirampur, राहत्यासह अहमदनगर जिल्ह्यात अनेक पारितोषिके पटकावली आहेत. तिने राष्ट्रीय कराटे स्पर्धेत अलौकिक कामगिरी बजावत सुवर्णपदक पटकावत गौरवास्पद कामगिरी केली आहे. सर्वसामान्य परिस्थितीत तिने मिळवलेले यश नक्कीच प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन सरपंच बाळासाहेब ढोकचवळे यांनी बोलताना केलं आहे. रांजणखोल जिल्हा परिषद केंद्र शाळा आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने तिचा गौरव करण्यात आला. त्यावेळी सरपंच ढोकचवळे बोलत होते. याप्रसंगी शाळेचे मार्गदर्शक आणि माजी अध्यक्ष संजय ढोकचवळे, police पाटील कृष्णा अभंग, साई कॉर्नरचे मालक ज्ञानेश्वर ढोकचवळे, मुख्याध्यापक रंगनाथ देठे, शिक्षक अनिल गिरमे, शिक्षिका दीपा ठक्कर, कामिनी कोष्टी, सविता गाडेकर, अंजुम शेख, प्रिया गायकवाड, तन्मय निळे, अध्यक्ष सोमनाथ ढोकचवळे, उपाध्यक्ष स्नेहल जाधव, प्रतिभा वाघ, गोपाल लांडगे, रामदास फटांगरे, सतीश अभंग आदी यावेळी उपस्थित होते. कुमारी श्रावणी मनोज वाघ हिने मिळवलेल्या नेत्रदीपक यशाने तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.